सो हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहोत पुण्यामधील जुना बाजार येथे आणि आज आपण पाहणार आहोत की इथे काय काय मिळतं आणि या बाजारामध्ये शूज पासून ते सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. सो let's go, आपण आज पाहणार आहोत पुण्यातील जुना बाजार. सो let's go, आपण चाललेलो आहोत आपण आता जुना बाजारमध्ये. आपण बघूया इथे काय काय मिळतं ते. नवीन सुद्धा कितीला एअरफोन हा? सो फ्रेंड्स, आपण बघू शकतो आपण या ठिकाणी आलेलो आहोत आता. दादा, याची रेंज काय आहे?
800, 1200.
मित्रांनो, 800 ते 1200च्या रेंजमध्ये हे शूज तुम्हाला मिळतील.
1800.
त्यानंतर फॉर्मल शूज देखील या ठिकाणी आहेत.
कसा वापरत ग्रीप सोल आहे, मटेरियल चांगलं आहे. काय लावू बोला?
800 रुपये बजेट आहे आमचं.
800ला कसं येईल दादा? 6 कुठे तो का 800?
फॉर्मल शूज देखील या ठिकाणी मिळतील. काका, याची रेंज काय आहे? रेंज काय आहे? किती रुपयापर्यंत आहेत हे शूज? शूज किती रुपयापर्यंत मिळतील? 600, 500.
सोल कितना डालेंगे? बहुत ऊपर आ जाएगा.
सो आपल्याला इथे फॉर्मल शूज देखील मिळतील. दादांचं शॉप एकदम आतमध्ये आलं, MSCBच्या ऑफिसच्या समोरून जर आतमध्ये आला ना तर तिथे या दादांचं शॉप आहे. आणि ह्याची रेंज काय आहे दादा?
त्याची 1200 रुपये.
1200 रुपये.
1200, कमी जास्त होईल.
सो 1200 मध्ये देखील तुम्हाला कमी जास्त होतील. अगदी एकदम ली कूपर पासून ते वुडलँड पर्यंत सगळेच ब्रँड आहेत.
All brand.
तर हर एक चीज मिल जाएगी, मिळेल. जर तुम्हाला अँटिक वस्तूंचा शौक असेल तर इथे ते देखील मिळेल. I think हा ट्रम्प फोन आपण खूप आधी पाहिला असेल. मार्केट देखील आहे या ठिकाणी. तुम्हाला ट्रिमर जर हवे असतील तर या ठिकाणी ट्रिमर सुद्धा मिळतील. सगळ्या ट्रिमरची प्राइस काय आहे? 400 रुपयामध्ये तुम्हाला हा ट्रिमर मिळू शकेल. ही जी आपण पाहतोय मसाज गन आहे, साधारण साधारण मार्केटमध्ये 4-4,500 रुपयाला असते. मसाज गन कितीला काका? 1200 रुपयाला तुम्हाला मिळेल. इथे जुन्या वस्तू देखील तुम्हाला मिळतील. हा ओनिडाचा फोन आहे, अगदी आपण खूप आधी पाहायचो. भैया चालू आहे?
चालू आहे, बंद मालूम गाड़ी नहीं, 400 रुपये का 100 रुपये दे देंगे.
बाकी बोलो नहीं तो नहीं भाई, टाइम पास मत
सगळ्या ब्रँडेड बॅग वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील.
थोड़ा कम हो जाएगा।
आपण पाहू शकतो इथे सगळ्या ब्रँडेड बॅग्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आपण जर समजा बाहेर फिरण्याचे शौकीन असाल तर नक्कीच इथे येऊन भेट द्या शॉपला. भैया याची प्राइस काय?
सर मार्केट रेट वो 5,500 5,000 का है।
ओके,
हम लोग कस्टमर के हिसाब से दे डालते हैं, कोई 100 देता, कोई 200 देता, हम उन लोग को मिलता दे डालते।
अच्छा,
ऐसा नहीं है कि हमको मार्केट का रेट बताना है, मार्केट का रेट चाहिए।
बॅगची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
हाँ, कंपनी ब्रांडेड है, लेकिन हम लोग 150 में बेच डालते, हम लोग को 100-200 मिला दे डाले।
अच्छा, तो भैया बहुत कम मार्जिन रखते हैं यहाँ पर, आप देख सकते हो. जैसे जूना बाजार में आएंगे तो क्या बोल के पूछेंगे लोग आपका शॉप अगर ढूंढना है तो?
हम लोग का यही प्रजाति बहुत लोग है, मेरा नाम अलाउद्दीन है।
अच्छा अच्छा, इनका नाम अलाउद्दीन भाई का अगर शॉप कहाँ पर है पूछेंगे तो लोग बता देंगे, बराबर. बैग का शॉप है जूना बाजार में, जैसे आते हो तो पहला शॉप भैया का ही है, सो आप यहाँ पर आ सकते हो. ते आपण पाहू शकतो की आपल्याला स्पीकर्स वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील. स्मार्ट वॉच देखील सुद्धा भैयाकडे आहे.
भैया काय बोलतो ऐसा लायला बाप गिरेला बिरेला लायला रे ऐसा लायला.
याची प्राइस काय भैया?
500 रुपीज सर.
बघू शकता आपण T100 ultra 500 रुपयामध्ये ही वॉच आपल्याला मिळणार आहे.
कमी नाव का?
गोष्टी या ठिकाणी मिळतील. सो इथे कपडे देखील मिळतात, बॅटरी पासून कपड्यापासून प्रत्येक गोष्ट या ठिकाणी मिळते तुम्हाला. शेतीचे अवजार सुद्धा या ठिकाणी मिळतात किंवा तुम्ही जिम करत असाल तर जिमचं साहित्य सुद्धा इथे मिळतं. या डंबेल्सची प्राइस काय आहे? ह्या हे किती?
ते 10 किलोचा एक आहे, ते जोडी घेतली तर 1600ला बसेल.
ओके,
10 किलो
जोडी जर घेतली तर 1600 ला पडतात.
1600ला दोन.
ओके,
दादा चॅनलला यायचं चांगलं चांगलं जरा.
देखील चांगल्या क्वालिटीचे आहेत, पाहू शकतो आपण. तुम्हाला स्पीकर्स वगैरे हवे असतील तर स्पीकर्स देखील मिळतात. एम्प्लिफायर हवे असतील तर एम्प्लिफायर देखील या ठिकाणी मिळतात तुम्हाला. बॅगचं दुकान आहे, तो आपण इथं चांगल्या दर्जाचे बॅग वगैरे तुम्हाला मिळतील जर तुम्ही इथे आलात तर. HP पासून ते ब्रँडेड बॅग सुद्धा या भैयाकडे आहेत. भैया वो स्काय बॅग कितने का है?
ये 750 का है पूरा लेदर.
मित्रांनो बघा, जी बॅग तुम्हाला शोरूम मध्ये गेल्यास 7,000 रुपयाला मिळते ती बॅग तुम्हाला इथे 750 रुपयाला मिळते. आणि ही HP ची
वो 800 की प्युअर कंप्यूटर लैपटॉप.
लॅपटॉप बॅग आहे, ती तुम्हाला 800 रुपयामध्ये मिळेल इथे आल्याच्या नंतर. कुठे मिळतात तुम्हाला जीवनावश्यक असणाऱ्या वस्तू त्या सगळ्या मिळतात. आपण पाहू शकतो गॉगल्स या ठिकाणी आहेत.
ओरिजिनल रेबनचे गॉगल्स आहेत. त्याची काय रेंज आहे भैया? 500 रुपयापासून तुम्हाला इथे गॉगल मिळतील भैयांच्या शॉपमध्ये. सो इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील इथे मिळतात. तुम्ही जर समजा गाणे म्हणण्याचे शौकीन असाल तर तुम्हाला गाणे म्हणण्यासाठी माईक सोबत स्पीकर देखील या ठिकाणी मिळतो. हा स्पीकर किती रुपयाला आहे मित्रा? हे वाला? हा 1800 रुपयाला आणि हा 1600 रुपयाला. तो हा देखील स्पीकरच आहे ना? ब्लूटूथ स्पीकर आहे. कितीला आहे? 600 रुपयाला. सो वेगवेगळ्या क्वालिटीचे स्पीकर्स आहेत, वॉच आहे, त्यानंतर ब्लूटूथ हेडफोन, एअरपॉड देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतील. सो आपल्याला इथे बघू शकता आपण ट्रक फोन पासून ते सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. जुने साऊंड सिस्टीम आहे, त्यानंतर मग पंखे आहेत. आणि जर समजा तुम्ही जुन्या वस्तूंचे शौकीन असाल तर नक्की या ठिकाणी भेट द्या आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स या ठिकाणी मिळतील. आपण ओल्ड फोन जो पाहिलेला होता, आपण तो बोटाने फिरवायचा, तो सुद्धा फोन या ठिकाणी आहे. सो आपल्याला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी पाहायला मिळतील आणि घ्यायला मिळतील. भांडे वगैरे सुद्धा मिळतील. चेन, भांडे किंवा जुन्या वस्तू जर तुम्हाला हव्या असतील तर जुन्या वस्तूंमध्ये तुम्ही बघू शकता पितळी भांडे या ठिकाणी मिळतील तुम्हाला. सो फ्रेंड्स, पुण्यातील हा जुना बाजार तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून माझ्या चॅनलला नक्की कळवा.
आणि जर समजा तुम्हाला इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ॲड्रेस पाहू शकता. इथला ॲड्रेस मी मेन्शन केलेला आहे. नक्की डिस्क्रिप्शनमध्ये इथला ॲड्रेस बघा आणि पुण्यातल्या या जुना बाजाराला तुम्ही व्हिजिट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you very much, bye.